आज उंबरखेड येथे शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटर, त्याचप्रमाणे उंबरखेड यांच्या संयुक्त विद्यमानानं महिला आरोग्य शिबिर तपासणी आयोजित केली. यात विशेष करून महिलांची एच बी, त्याचप्रमाणे बी एस एल ह्या महत्त्वपूर्ण तपासण्या, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या असतील, अ, तज्ज्ञ डॉक्टर, स्त्रीरोग तज्ज्ञ सावंत मॅडम असतील, त्याचप्रमाणे त्यांचा सर्व स्टाफ असेल आणि लॅबच्या मॅडम या देखील कार्यरत या गोष्टीमध्ये आहे, नर्सिंग स्टुडंट असतील. खऱ्या अर्थाने या गावच्या ग्रामसेविका देवरे मॅडम यांनी या उपक्रमासाठी विशेष मेहनत देखील घेतली आहे. संस्थेचे सरचिटणीस श्री नितीनजी ठाकरे साहेब व सर्व संचालक मंडळींनी त्वरित या आरोग्यदायी उपक्रमाला अनुमती दिल्यानं खऱ्या अर्थानं दत्तक घेतलेल्या पीएमपीनं उंबरखेडच्या गावामध्ये या शिबिरास चांगला प्रारंभ झाला आणि शिबिरास उत्कृष्ट प्रकारे सर्व महिला देखील सहभागी झाल्या आणि प्रत्येक महिलेची इथे आरोग्याच्या बाबतीत सखोल चौकशी केली जाते. डॉक्टर वसंतराव मेडि- मेडिकल कॉलेज खऱ्या अर्थानं प्राथमिक तपासणीनंतर महिलांचे दीर्घ आजार असतील, पुरुषांचे दीर्घ आजार असतील, यासाठी आपल्या आडगाव परिसरात असलेल्या संस्थेच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपात लगेचच सर्व प्रकारची तयारी रुग्णांच्या हितासाठी, आरोग्यासाठी केली जाते. वेगवेगळे ऑपरेशन असतील, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या योजना असतील, ह्याच संस्थेच्या रुग्णालयाच्या माध्यमातून केले जाते आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्ट परिपूर्ण आणि सक्षमरित्या मेडिकलला केली जाते. आपण बघू शकतात या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे या गावाला सदैव शिबिरात सहभागी असणारे डॉक्टर गोरे शासकीय कर्मचारी हे देखील सहभागी झालेले आहे. गावचे सर्व ग्रामस्थ असतील, महिला भगिनी असतील, अं, त्याचप्रमाणे आशा वर्कर असतील, यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. आणि आता पावसाचा ओघ कमी होऊन खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा महिलांचा अं, जास्त प्रमाणात इकडे अं, ओढ वाढलेला आहे आणि गर्दीचं पुन्हा एकदा प्रमाण देखील वाढलेलं आहे. सु- सुंदररित्या काम करताना सर्व मेडिकल कॉलेजचा सर्व स्टाफ.